पूर्व द्रुतगती मार्गावरील पुलाच्या कामांमुळे मुंबईकडे जाणारा चारपदरी रस्ता दोन पदरी झाल्याने मोठ्या वाहतूक कोंडीची शक्यता निर्माण झाली होती. सकाळच्या गर्दीच्या वेळेत ठाणेकरांना रोजच्या प्रवासाचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय, अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र ठाणे वाहतूक पोलिसांनी तत्परता, नियोजन आणि धाडसी निर्णय क्षमतेच्या बळावरती ही समस्या मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रित आणली आहे. वाहतूक शाखेने परिस्थितीची वाहतूक शाखेने परिस्थितीचा बारकाईने अभ्यास करून सकाळी सात ते नऊ या अत्यंत गर्दीच्या वेळेत रिव्हर्स लेन सुरू करण्याचा निर्णय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. त्यानुसार मुंबईकडून ठाण्याकडे येणारी एक लेन तात्पुरती बंद करून ती ठाण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांसाठी खुली करण्यात आली. या अभिनव उपाययोजनेमुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक सुरळीत झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा आता दिसेनाशा झाल्या आहेत. पूर्वी घोडबंदर, कल्याण तसेच शहरातील विविध भागातून येणारी वाहनं द्रुतगती मार्गावर अडकून पडत होती. अनेकांना कामावर पोहोचण्यासाठी अतिरिक्त वेळ द्यावा लागत होता. मात्र वाहतूक पोलिसांच्या अचूक नियोजनामुळे आता वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. या प्रयोगाची अंमलबजावणी करताना वाहतूक पोलिसांनी मात्र मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्यावर उभं राहून वाहनं नियंत्रित करणे, नागरिकांना योग्य दिशादर्शन करणे, अचानक निर्माण होणाऱ्या परिस्थितीवरती नियंत्रण ठेवणे ही सर्व जबाबदारी अत्यंत दक्षतेने पार पाडली जात असल्याची माहिती वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील यांनी दिली आहे.
माझं नाव विवेक सबनीस. पोलिसांच्या प्रयत्नांमुळे आज ट्रॅफिक इथे खूप सुसह्य झालेलं आहे. पोलिसांना खूप धन्यवाद. Thank you.
I'm uh, Jesna, and um, I travel to B K C every day. And um, the uh, the traffic uh, controllers have done a really great job by uh, starting a lane on the opposite side, which has considerably reduced the traffic and congestion. Thank you.